बाळ्यातील श्री खंडोबा देवस्थान यात्रेला सोमवारी 18 डिसेंबरपासून विविध धार्मिक कार्यक्रमांनी सुरुवात होणार आहे. यानिमित्त यात्रेत सोमवारी चंपाषष्ठी व 3 रविवारी धार्मिक कार्यक्रम व पालखी सोहळा होईल. यात्रा काळात भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेऊन देवस्थानने विविध सोयी सुविधा उपलब्ध केल्या आहेत. दर्शन रांगेत व मंदिर परिसरात 50 CCTV कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई तसेच रंगरंगोटी करण्यात आली आहे. बुधवारी घटस्थापना झाली आहे. 18 डिसेंबर सोमवारी चंपाषष्ठी निमित्त कावड आरती, अभिषेक, महापूजा, पालखी सोहळा होईल. सायंकाळी घोडा व नंदीध्वजाची मिरवणूक निघणार आहे. मंगळवारी 16 जानेवारीस बांगरषष्ठी निमित्त महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. 7 जानेवारीला शोभेचे दारुकाम होईल. 24 डिसेंबर पहिला रविवार, 31 डिसेंबर दुसरा रविवार, 7 जानेवारी तिसरा रविवार हे यात्रेतील प्रमुख रविवार आहेत. यात्रा काळात जागरण गोंधळ, वाघ्या मुरळी नाचणे, तळी भंडारा उचलणे, वारू सोडणे, नवस फेडणे, जावळ काढणे आदी धार्मिक विधी पार पडणार आहेत. श्रींच्या दर्शनाकरता Maharashtra, कर्नाटक व आंध्र प्रदेशातून लाखो भाविक येतात. यात्रा यशस्वी करण्यासाठी पाटील, तोडकरी, कांबळे, सुरवसे व गावडे आदी मानकरी मोलाचे योगदान देत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.